कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर असलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याला मोठी आग लागल्याची घटना आज सायंकाळी घडली. या ठिकाणी अनेक दिवस कचरा साचत आहे. ए पी एम सी market मुख्य प्रवेशद्वाराजवळील मेट्रोच्या समोरच काम सुरू असल्यामुळे बॅरिगेट्स लावण्यात आले आहेत. यामुळे कचऱ्याची गाडी तिथे जात नसून तसेच कचरा उचलला जात नसल्यामुळे अनेक दिवसापासून कचरा साठला असल्याने तेथे आज आग लागली आहे. दरम्यान या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाची गाडी आग विझवण्यासाठी रवाना झाली. मात्र कल्याण शहरातील वाहतूक कोंडीचा फटका या गाडीला देखील बसल्याने अग्निशमन दलाची गाडी उशिरा दाखल झाली. अग्निशमन दलाची गाडी दाखल होताच त्यांनी या आगीवर नियंत्रण मिळवत आग विझवली आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.